हॅलो एव्हरीवन, विनया टेंबे बोलतेय. Welcome to my channel English speaking मराठीतून अँड through English. आणि आज आपण सेंटेन्सेस बघतोय इंग्लिश. संपूर्ण अर्थ सांगते मराठीतून सुद्धा आणि सगळं काही डिटेल सांगते, टिप्स पण सांगते. त्यामुळे व्हिडिओ नेहमीप्रमाणे शेवटपर्यंत पहा, खूप इम्पॉर्टंट असाच व्हिडिओ आहे. सुरुवात करूया. आज आपला टॉपिक आहे daily routine. Daily routine, daily म्हणजे रोजचं, रुटीन म्हणजे दिनचर्या. रोजची दिनचर्या, दिनक्रम, दिनचर्या. ओके, पण त्यात विशेष असं काय आहे तर हेल्दी लाईफस्टाईल. हेल्दी लाईफस्टाईल, हेल्दीचा अर्थ निरोगी, निरोगी, लाईफस्टाईल म्हणजे जीवनशैली. तर निरोगी जीवनशैली असेल अशा लोकांची दिनचर्या कशी असावी तसा हा व्हिडिओ आहे. त्यामुळे खूप इम्पॉर्टंट आहे, निश्चित पहा. जीवनशैलीसाठी सकाळी उठण्यापासून रात्री झोपेपर्यंत संपूर्ण दिवसाचं एक जनरल असं रुटीन घेतलेलं आहे. So the first sentence is I wake up at five fifteen A M with my alarm. I wake up at five fifteen A M with my alarm. I म्हणजे मी, वेकअप म्हणजे जागा होतो, जागी होते. At five fifteen A M सकाळी सव्वा पाच वाजता, with my alarm, with my alarm माझ्या गजरामुळे. माझ्या गजरामुळे मी सकाळी सव्वा पाच वाजता जागी होते किंवा जागा होतो. Second sentence, I get up at five thirty A M. I get up at five thirty A M. I म्हणजे मी, गेटअप म्हणजे उठते किंवा उठतो. At five thirty A M सकाळी साडेपाच वाजता. I get up at five thirty A M, मी सकाळी साडेपाच वाजता उठतो किंवा उठते. I drink a glass of warm water. I drink a glass of warm water. I म्हणजे मी, ड्रिंक म्हणजे पिणे, ग्लास ऑफ म्हणजे पेला, वॉर्म म्हणजे कोमट आणि वॉटर म्हणजे पाणी. कोमट पाण्याचा एक ग्लास मी पितो किंवा मी पिते. एक पाणी कोमट म्हणजे एक ग्लास कोमट पाणी मी पिते किंवा पितो. I drink a glass of warm water. I get fresh. I get fresh, मी ताजी तवानी होतो किंवा होते. मी ताजी तवाना होतो, फ्रेश होतो. I exercise from six to seven in the morning. I exercise from six to seven in the morning. I म्हणजे मी, परत एक्सरसाइज व्यायाम करणे, फ्रॉम सिक्स टू सेवन सकाळी सहा ते सात, इन the morning सकाळी. मी सकाळी सहा ते सात व्यायाम करतो किंवा करते. I exercise from six to seven in the morning. मी सकाळी सहा ते सात व्यायाम करते किंवा करतो. At seven thirty A M I take my herbal tea. At seven thirty A M I take my herbal drink लिहिलंय मी, टी नाही लिहिलंय. हर्बल ड्रिंक, ड्रिंक म्हणजे पेय, हर्बल म्हणजे वनौषधींपासून बनवलेलं असं पेय.
At seven thirty A M I take, मी सकाळी साडेसात वाजता घेते किंवा घेतो. At seven thirty A M I take my herbal tea. साडेसात वाजता सकाळी मी माझा हर्बल ड्रिंक किंवा वनौषधींपासून बनवलेलं पेय घेते किंवा घेतो. हर्बल ड्रिंक, मी मध्येच हर्बल टी म्हणते, पण अर्थ एकच आहे. हर्बल टी पण मिळतो, हर्बल ड्रिंक पण मिळतं. एक साधारण निरोगी जीवनशैली म्हणताना त्यात हर्बल टी किंवा हर्बल ड्रिंक असं आपण म्हणतो, म्हणून इथे ड्रिंक किंवा टी सुद्धा म्हणू शकतो, जसं मी बोलताना बोलतीये त्या पद्धतीने. Okay, now next sentence. At nine A M I have my breakfast. At nine A M I have my breakfast. सकाळी नऊ वाजता, ए एम म्हटलं की दुपारच्या आधीची वेळ, म्हणून सकाळी नऊ वाजता I have my breakfast, मी माझा ब्रेकफास्ट घेतो किंवा घेते. आता ब्रेकफास्ट म्हणजे सकाळचा नाश्ता. मी माझा सकाळचा नाश्ता घेतो किंवा घेते सकाळी नऊ वाजता. Usually I eat upma, pohe or palak paratha. Usually म्हणजे साधारणपणे, बरेचदा, नेहमी. I eat मी खाते किंवा खातो, उपमा किंवा पोहे किंवा पालक पराठा. सकाळच्या ब्रेकफास्टला, सकाळच्या नाश्त्याला मी ह्यातले पदार्थ खातो किंवा खाते. I get ready for my office. Breakfast किंवा न्याहारी किंवा नाश्ता झाल्यानंतर I get ready for my office. To get ready तयार होणं, फॉर my office ऑफिससाठी, फॉर म्हणजे साठी, त्यामुळे त्यानंतर मी ऑफिससाठी तयार होतो किंवा होते. My office time is from eleven A M to five P M. My office time is from eleven A M to five P M. माझ्या ऑफिसची वेळ सकाळी अकरा पासून संध्याकाळी पाच पर्यंत आहे. ए एम दुपारच्या आधीची वेळ, पी एम दुपार नंतरची वेळ. At lunch break I take roti, vegetable, rice and dal. At lunch break म्हणजे ऑफिसमध्ये आहे असं धरलं की लंच ब्रेक जेव्हा होतो, म्हणजे जेवणाची सुट्टी होते त्यावेळेला I take मी घेते किंवा मी घेतो. काय काय खातो जेवणात? Roti, vegetable, rice and dal. Vegetable म्हणजे भाजी, रोटी, राईस म्हणजे भात आणि डाळ म्हणजे डाळ, आमटी. हे मी दुपारी जेवतो लंच ब्रेकमध्ये. When I come back home I take rest for half an hour. Office सुटल्यानंतर when I come back home, when म्हणजे जेव्हा, कम बॅक होम मी जेव्हा घरी येतो किंवा मी जेव्हा घरी येते, I take rest for half an hour. I take rest मी विश्रांती घेतो किंवा घेते, फॉर हाफ अन आवर अर्धा तास. जेव्हा ऑफिसमधून मी घरी येते किंवा येतो, मी अर्धा तास विश्रांती घेते किंवा विश्रांती घेतो.
In the evening I usually eat a fruit and a cup of milk. In the evening संध्याकाळी, I usually eat मी साधारण खाते किंवा खातो, a fruit and a cup of milk एखादं फळ आणि एक ग्लास मिल्क म्हणजे दुधाचा एक कप, एक कप दूध एक फळ असं युजली मी संध्याकाळी खाते किंवा खातो. I go out for a walk. त्यानंतर I go out for a walk, चालण्यासाठी मी बाहेर जातो किंवा जाते. Around seven thirty P M I return home, watch T V, chat with my family. Around seven thirty P M, P M म्हणजे संध्याकाळ, संध्याकाळी साडेसात वाजता I return home, चालायला गेलेले असलं तर I return home मी परत घरी येतो किंवा येते. वॉच टीव्ही आल्यानंतर टीव्ही बघते किंवा बघतो. Chat with my family, chat करणं म्हणजे गप्पा गोष्टी मारणं, विथ my family माझ्या कुटुंबाबरोबर मी गप्पा गोष्टी मारतो किंवा मारते. Next now, at eight P M we take dinner together. At eight P M, P M संध्याकाळी म्हणजे रात्रीचे आठ वाजता किंवा संध्याकाळी आठ वाजता, we take dinner together, we म्हणजे आम्ही, डिनर म्हणजे रात्रीचं जेवण, एकत्र घेतो, टुगेदर एकत्र, रात्री आठ वाजता आम्ही एकत्र जेवतो. I always take light dinner, a bowl of salad, sprouts and one roti. I always take light dinner, always म्हणजे नेहमी, टेक म्हणजे इथे घेणं, जेवण खाणं, लाईट डिनर हलकं रात्रीचं जेवण मी नेहमी घेतो किंवा घेते. A bowl of salad, a bowl of salad म्हणजे सलाडचं सॅलड असतं त्या सॅलडचा एक बॉल, स्प्राउट्स मोड आलेली कडधान्य त्यांची उसळ, स्प्राउट्स मोड आलेली कडधान्य आणि वन रोटी एक रोटी. I always take light dinner, light dinner म्हणजे हलकं जेवण घेते रात्री. A bowl of salad, sprouts and one roti. Sprouts म्हणजे मोड आलेली कडधान्य, बॉल ऑफ सलाड सॅलडचा एखादा बॉल एक वाटी आणि वन रोटी एक रोटी घेते किंवा घेतो. At around ten thirty P M म्हणजे साधारण साडेदहा वाजता रात्री P M, I go to bed. I go to bed म्हणजे मी पलंगाजवळ जाते किंवा मी झोपायला जातो किंवा जाते. Do some simple and light exercises. Do म्हणजे करणे, सम सिम्पल अगदी साधे असे, सम म्हणजे काही, सिम्पल अँड लाईट हलके फुलके, एक्सरसाइजेस व्यायाम प्रकार. And then I sleep peacefully. And then आणि नंतर, I sleep मी झोपते किंवा मी झोपतो, पीसफुली शांतपणे.
At around ten thirty P M I go to bed, do some simple and light exercises and then I sleep peacefully. At around seven at around ten thirty P M, साधारण रात्री साडेदहा वाजता, I go to bed, मी झोपायला जातो किंवा जाते, do some simple and light exercises, काही सोपे हलके फुलके असे काही व्यायाम प्रकार करतो किंवा करते, and then I sleep peacefully, आणि नंतर शांतपणे मी झोपतो किंवा झोपते. अशी ही एक जनरल हेल्दी रुटीन असेल तर कशी लाईफस्टाईल असते त्याचं एक साधारण असं जनरल अशी एक कल्पना आणि त्यानुसार ही सेंटेन्सेस इंग्लिशमधली. जर तुम्हाला तुमच्या हेल्दी लाईफस्टाईल विषयी बोलायचं असेल तर तुम्ही ह्या पद्धतीने सेंटेन्सेस बनवून सहजपणे स्वतःची जीवनशैली सांगू शकता. एकदा फक्त इंग्लिश मराठी वाचून मी थांबते. डेली रुटीन, दैनंदिनी रोजची दिन दिनचर्या. I wake up at five fifteen A M with my alarm. गजरामुळे मी गजरामुळे मी सकाळी सव्वा पाच वाजता जागी होते किंवा जागा होतो. वेकअप म्हणजे जागा होणं नुसतं. I get up at five thirty A M. I get up at five thirty A M. सकाळी साडेपाच वाजता मी उठतो किंवा उठते. गेटअप म्हणजे उठणं actual. I drink a glass of warm water. I drink a glass of warm water. मी कोमट पाण्याचा एक ग्लास पिते किंवा पितो. I get fresh. I get fresh. मी तयार होते किंवा फ्रेश होतो. I exercise from six to seven in the morning. I exercise from six to seven in the morning. मी सकाळी सहा ते सात व्यायाम करतो किंवा करते. At seven thirty A M I take my herbal drink or tea. At seven thirty A M I take my herbal drink or tea. साडेसात वाजता मी माझा हर्बल चहा किंवा हर्बल पेय पितो किंवा पिते. At nine A M I have my breakfast. At nine A M I have my breakfast. सकाळी नऊ वाजता मी माझी न्याहारी करतो किंवा मी माझा नाश्ता घेते. Usually I eat upma, pohe or palak paratha. साधारणपणे मी उपमा, पोहे किंवा पालक पराठा खातो किंवा खाते. I get ready for my office. I get ready for my office. ऑफिससाठी मी तयार होतो किंवा होते. My office time is from eleven A M to five P M. माझा ऑफिसची वेळ सकाळी अकरा ते संध्याकाळी पाच आहे. या वरच्या वाक्याचा अर्थ आहे, फ्रेज येते, अ हेल्दी लाईफस्टाईल, निरोगी जीवनशैली. At lunch break I take roti, vegetable, rice and dal. At lunch break म्हणजेच दुपारी जेवणाच्या वेळेला, I take roti, vegetable, rice and dal हे सगळं मी घेते किंवा घेतो. When I come back home, I take rest for half an hour. जेव्हा मी घरी येते तेव्हा अर्धा तास मी विश्रांती घेतो किंवा घेते. In the evening I usually eat a fruit and a cup of milk. संध्याकाळी साधारण मी एक फळ आणि एक कप दूध पितो किंवा पिते.
I go out for a walk. मी संध्याकाळी चालायला बाहेर जाते. इथे आता परत संध्याकाळ हे लिहिलं नाहीये, कारण आपलं रुटीन चालू आहे सिरियली, म्हणून ती संध्याकाळ कळतच. नाहीतर इथे आपण लिहू शकतो इन the evening, संध्याकाळ म्हणून. Around seven thirty P M I return home, watch T V, chat with my family. साधारण साडेसात वाजता मी घरी येतो किंवा येते, टीव्ही बघतो किंवा बघते आणि माझ्या कुटुंबाबरोबर गप्पा गोष्टी करतो किंवा करते. At eight A M we take dinner together. आठ वाजता आम्ही एकत्र जेवतो. I always take light dinner, a bowl of salad, sprouts and one roti. मी साधारण किंवा नेहमी हलकं जेवण घेतो रात्रीचं किंवा घेते. अ बॉल ऑफ सॅलड, सॅलडची एक वाटी, स्प्राउट्स म्हणजे मोड आलेली कडधान्य आणि एक रोटी. At around ten thirty P M I go to bed, do some simple and light exercises and then I sleep peacefully. साधारण साडेदहा वाजता रात्री मी झोपायला जातो किंवा जाते, काही साधे आणि सोपे हलके फुलके व्यायाम प्रकार करतो किंवा करते आणि नंतर शांतपणे झोपतो किंवा झोपते. अशी याची वाक्य खूप उपयोगाची आहेत. नक्की परत परत पहा, लक्षात ठेवा आणि सहजपणे तुमच्या जीवनात बोलायला लागा. Thank you very much for watching this video today. Bye bye.